कल्याणीनगर पोर्शे अपघातानंतर अल्पवयीन कार चालकासह त्याच्या मित्रांच्या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी ससून रुग्णालयाच्या न्यायवैद्यक विभागाचा तत्कालीन प्रमुख डॉक्टर अजय तावरेच मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीहरी हाळनोर आणि वॉर्डबॉय अतुल घटकांबळेच्या संपर्कात होता. त्यामुळे रक्ताचे नमुने बदलून पुरावा नष्ट करण्याच्या कटात डॉक्टर अजय तावरेचा सक्रिय सहभाग सिद्ध करणारे पुरेसे पुरावे आहेत, अशी माहिती सरकार पक्षातर्फे गुरुवारी विशेष न्यायालयात देण्यात आली. कल्याणीनगर भागात गेल्या वर्षी मध्यरात्री अल्पवयीन मुलानं पोर्शे कार भरधाव चालवून दुचाकीला उडवलं होतं. या अपघातात तरुण तरुणीचा मृत्यू झाला होता. या अल्पवयीन मुलानं आणि त्याच्या मित्रांनी अपघातापूर्वी मुंढव्यामध्ये मद्यपान केलं होतं. त्यामुळे रक्ताचे नमुने तपासण्यासाठी सर्वांना ससून रुग्णालयात नेलं होतं. तिथे या मुलांच्या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी विशाल शिवानी अग्रवाल, अरुण कुमार सिंग यांनी अशफाक मकानदार, अमर गायकवाड, आदित्य सूद, आशिष मित्तल यांच्याशी संगनमत करून शिपाई अतुल घटकांबळे मार्फत ससूनच्या आपत्कालीन विभागाचा तत्कालीन मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीहरी हाळनोर आणि न्यायवैद्यक विभागाचा तत्कालीन प्रमुख डॉक्टर अजय तावरे यांना लाच दिल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. सर्व आरोपींविरोधात भारतीय दंड संहिता आणि मोटर वाहन कायदा आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलमान्वये आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. या प्रकरणात सत्र न्यायाधीश के. पी. क्षीरसागर यांच्या न्यायालयात आरोपी अजय तावरे यांना निर्दोष मुक्ततेसाठी अर्ज केला. त्याला विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी विरोध केला. घटनेच्या दिवशी रजेवर असल्याचा दावा तावरे यांनी केलाय, परंतु त्याचे कॉल डिटेल रेकॉर्ड तपासलं असता तो डॉक्टर हाळनोर आणि अतुल घाटकांबळेच्या संपर्कात असल्याचं दिसतंय. पालकांच्या सांगण्यावरून अल्पवयीन मुलांच्या रक्ताचे नमुने बदलण्यासाठी त्यांना दबाव टाकला. साक्षीदारांनी कबुली जबाब नोंदवला असून त्याद्वारे तावरे याची या कटात महत्वाची भूमिका निदर्शनास येते, असा युक्तिवाद हिरे यांनी केला. या अर्जावर 10 जून रोजी पुढील सुनावणी होणार असून तावरे याचे वकील युक्तिवाद करणार आहेत.